संभाजीनगर जिल्ह्यात पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाली असून छत्रपती संभाजीनगर तालुका फुलमरी, पैठण गंगापूर वैजापूर या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे जिल्हा परिषदे अंतर्गत सातशे टँकर पाणी सध्या जिल्हाभरात दिले जात जा आहे ज्या ठिकाणाहून मागणी येत आहे आहे त्या त्या ठिकाणी ठिकाणी पथक पाहणी करून करून टँकर टँकर देण्याची आवश्यकता की नाही याची तपासणी देत आहेत जर गावातून मागणी आली तर दोन ते तीन दिवसात निर्णय घेतला जातो यामध्ये उशीर होणार नाही त्यामध्ये तालुका स्तरावर दक्षता घेतली जात आहे सातशे टँकर असून तरीही लोकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असून दोन चार दिवसांमध्ये मान्सून येणार आहे परंतु परिस्थिती अशी आहे की मान्सून आला तरी पाऊस पडत नाही त्यामुळे जनजीवन मिशनचे देखील काम सुरू असून ते काम पूर्ण व्हायला हवे यासाठी पथक देखील दक्षता घेणार आहे आणि त्या अनुषंगाने आदेश देण्यात आले असून पाण्याचा गैरवापर होणार नाही यासाठी त्या गावातील ग्रामसेवक तलाठी यांना निर्देशित करण्यात आले आहे अशी माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास विना यांनी दिली आहे सर काय सांगाल सध्या पुन्हा अंतिम टप्प्यामध्ये पाण्याची टंचाई भासत आहे आपल्याकडे टँकरचे कशी संख्या आहे आणि कसं नियोजन केलेलं आहे आता ऑलरेडी पाणी टंचाईची कंडिशन सगळी ठिकाणी दिसत आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपले छत्रपती संभाजीनगर तालुका आहे फुलंब्री तालुका आहे सेल्लोड आणि पॅठर इवन गंगापूर आणि वैजापूर पण आहे त्या ठिकाणी ऑलरेडी टँकरचे मोठ्या प्रमाणात संख्यामध्ये चालू आहे जवळपास सात टँकर आपल्याकडे आज रोजी चालू आहे आपण त्यामध्ये असा दक्षता घेतो की ज्या ठिकाणी टँकर चालू होण्याचे संदर्भात टँकरची मागणी येते आपली टीम त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करतात आपले डेप्टी इंजिनियर ते आहे ते एन्श्युअर करतात की त्या ठिकाणी इतर सॉल्युशन आहे किंवा नाही आणि त्याच्यानंतर वे आपली जी तालुक्या कमिटी आहे त्यामध्ये मंजुरी देतात की आपल्याला या ठिकाणी टँकर चालू करायचे आपला सत्य निर्देश आहे की कोणतीही अशी मागणी आली तो दोन ते दिन तीन दिवसामध्ये पाहणी करून सगळे रिपोर्ट करून असेसमेंट करून त्यावर निर्णय व्हायला पाहिजे त्यामध्ये अजिबात उशिरा होणार नाही संदर्भात तालुका टीमने दक्षता घेण्यासंदर्भात आदेश केलेलं आहे आता आज रोजी तुम्ही बघा की ऑलरेडी सासू टँकर आहे आणि त्यामध्ये ऑलरेडी लोकांना खूप प्रॉब्लेमला समोर जावा लागतो तो आपण यामध्ये असं नियोजन केलेलं आहे की पाऊस जवळपास मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या असे शक्यता आहे की पुढचे दोन तीन दिवसामध्ये आपल्याकडे मान्सून येणार आहे पण जरी पण आपल्याकडे बीच मधल्या काळामध्ये स्पेल असे येतो ज्यामध्ये पाऊस पडत नाही तर या कारणामुळे हे गॅप आला त्या कारणामुळे टंचाईची परत सिच्युएशन क्रिटिकल होतात तर यामध्ये सर्वात महत्वपूर्ण आपल्या जितने बी जलजीवन मिशन आहे इतर शासकीय योजनांचे जितके बी काम चालू आहे ते आपण टास्क मोडवर घेतलेलं आहे की ते काम कम्प्लीट व्हायला पाहिजे आणि जे नियर अबाउट कॉम्प्लिशनला आहे ते पुढचे दहा ते पंधरा दिवसामध्ये कम्प्लीट व्हायला पाहिजे या संदर्भात पूर्ण टीमला आदेशित आहे आपल्याकडे पाणीच्या बेस्टेज होणार नाही पाणीचा मिनिमम दुरुपयोग होणार आहे या, आप या संदर्भात आपण खालचे ग्रामसेवक आहे आणि त्यासोबत आपले तलाठी आहे सगळ्यांना त्या संदर्भात निर्देशित केलेला आहे एन टीपी न्यूज मराठी छत्रपती संभाजीनगर